नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. मित्रांनो, थोड्या दिवसापूर्वी जे आपचे पदाधिकारी आहेत जे त्यांनी सुतार दवाखान्यामध्ये सगळ्यात अगदी बेसिक जे इंजेक्शन आहे ते म्हणजे टिटॅनस म्हणजे धनुर्वाताचं इंजेक्शन, ते एका पेशंटला मिळालं नाही, तिकडे त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून, आणि त्यांनी ते म्हणजे बाहेरनं घेऊन यावं असं दिलेलं असताना ते हे आपल्याकडं आपल्या बाईटमध्ये तुम्ही बघितलेलं आहे. तर त्या संदर्भात आपण नक्की काय झालं त्या दवाखान्यामध्ये, असं कसं काय झालं, यासाठी आपण आता सुतार दवाखान्यामध्ये आलेलो आहोत. आणि सुतार दवाखान्याचे हेड जे आहेत मिनल, डॉक्टर मिनल, तर त्या आपल्याला काय नक्की झालं ते सांगणार आहेत. आपल्यासमोर आहेत डॉक्टर मिनल जे सुतार दवाखान्याचे हेड आहेत. मॅडम, तुमच्या पूर्ण नावासहित काय नक्की त्या दिवशी झालं आणि असं कसं काय होऊ शकतं?
ॲक्च्युली काय झालं, आमच्याकडे आम्ही इंडियन केलेलं माझ्याकडे लेखी आहे. 5 तारखेला आम्ही मागणी केलेली आहे नारायणपेठेमध्ये की आम्हाला टीटीची म्हणजे धनुर्वाताची इंजेक्शन संपलेली आहे. तर आम्ही तुम्ही बघू शकता याच्यामध्ये इंडियन केलेलं आहे 500चं.
शेअर करा नंतर ते.
हां, शेअर करते. 500चं इंडियन केलेलं आहे. तर नारायणपेठेतनं फक्त 100 डोसेस आले आणि मग त्याच्यातले 100पैकी हे 50 डोसेस संपले होते. अमोल काळे हे 26 तारखेला माझ्याकडे आले होते. तर त्या दिवशी आम्ही इंजेक्शन फक्त 50 शिल्लक होते आणि आम्हाला असं सांगण्यात आलं की आरोग्य कोटी जी आहे आपली, आमच्या अंडर जे आरोग्य कोटी आहे तिथले जे कामगार आहेत झाडू खात्यातले किंवा जे साफसफाई करणारे, की त्यांनाही इंजेक्शन द्यायचे आहेत, कारण कॅम्पेन चालू आहे आपलं इंजेक्शन TT, तर हे सेवकांसाठी शिल्लक ठेवा. म्हणून आम्ही नारायणपेठेत विचारलं की मग बाकीच्यांना कुठून इंजेक्शन द्यायचे जे जनरल येतात, नॉन अफोर्डिंग पेशंट असतात. तर त्यांचं असं म्हणण्यात आलं की हे इंजेक्शन काही महाग नाही आहे, स्वस्त आहे 20 रुपयाला, तुम्ही त्यांना बाहेरून लिहून द्या.
बरं, पेशंटला
स्वतः हां, नारायणपेठेतल्या सिस्टरांनी स्टाफने आम्हाला सांगितलं असं.
बरं, तोंडी सांगितलं?
मग त्या दिवशी तोंडी सांगितलं, लेखी नाही.
लेखी नाही. बरं,
हे फक्त लेखी असं आहे की 500 इंडियन मागवले आणि 100 दिलेलं आहे.
अच्छा, 500 मागितलं ते पण तुम्हाला 100 मिळाले.
100 मिळाले, आहे आमच्याकडे, ऑलरेडी कमी मिळाले.
ऑलरेडी कमी ओके.
त्यातले 50 वापरले गेले, 50 शिल्लक होते. त्याच्यातले 50 हे आरोग्य खात्यातल्या लोकांसाठी ठेवा कोटीवरच्या असं सांगण्यात आलं. मग जनरल पेशंटला आम्हाला शक्यतो महिन्याला 900 डोसेस लागतात, म्हणजे रोजचे बघा तुम्ही बघा 30 तरी लागतात डेली, म्हणजे महिन्याला 900.
हो हो.
तर आम्ही 30 इंजेक्शन देणार कुठून? आणि प्रॉब्लेम असं झालाय, <coughs> आपल्याकडे जी रक्कम असती तहसीलमात ओपीडीला वेगळी असती आणि रुग्ण कल्याण समितीची वेगळी असते. तर रुग्ण कल्याण समितीचा जो बॅलन्स आहे तो मागच्या महिन्यामध्ये नील करण्यात आला, सगळा काढून घेतला. त्यामुळे 2 महिने तुम्हाला मिळणार नाही हा बॅलन्स. त्याच्यामुळे आम्ही पैसे आणणार कुठून खरेदी करण्यासाठी?
अच्छा.
आणि जी तहसीलमात जी रक्कम आहे आमच्याकडं ती 2000 शिल्लक आहे.
अच्छा.
आणि तुम्ही विचार करा, 900 जर इंजेक्शन आहे लागणार आहे तर 2000त कसं शक्य आहे 900 इंजेक्शन आणणं आम्हाला? त्याच्यामुळे आम्ही त्याच्यातनं परचेस करू शकलो नाही.
आणि अमोल काळे हे 26 तारखेला आले माझ्याकडे, म्हणले तुम्ही आहेत का इन्चार्ज? मी म्हणलं हो मीच आहे, काय झालं? तर म्हणे मॅडम असा असा हा मुलगा आहे, त्याला इंजेक्शन TT बाहेरून लिहून दिले. तर मी म्हणलं ठीक आहे थांबा एक मिनिटं, म्हणून मी नारायणपेठेत फोन लावला अनुराधा सिस्टरांना. त्यांना विचारलं सिस्टर असा असा प्रॉब्लेम आहे, काय करायचं?
अनुराधा सिस्टर.
अनुराधा सिस्टर, की काय करायचं सिस्टर यांना आपण सांगतोय बाहेरून घ्या इंजेक्शन, पण यांचं म्हणणं आहे की जे नॉन अफोर्डिंग पेशंट आहेत त्यांनी बाहेरून का आणायचं? आपल्या शासनाकडे एवढं साधं TT नाही आहे का? त्यांना काय उत्तर द्यायची सिस्टर आम्ही? तर मग त्या काय म्हणल्या, ठीक आहे मॅडम सुतारचा एवढा प्रॉब्लेम आहे, बाहेरून लोक येऊन आपलं हे करतात, ते सुतारचं नाव खराब होते, तर 2 दिवस द्या मला, 2 दिवसात मी तुम्हाला देते इंजेक्शन. आणि तुम्ही नवरत्ने फार्मासिस्ट आहेत आपले इन्चार्ज फार्मासिस्ट आहेत, त्यांच्याशी बोला. मी त्यांनाही फोन केला तर नवरत्ने काय म्हणले, मॅडम मला 1 दिवस द्या, मी तुम्हाला उद्या लोकल परचेस करून देतो. हे असं बोलणं झालं. त्याच्यानंतर अमोल काळे दुपारी आले, त्यांनी तिथं खाली बसून व्हिडिओ केला की त्या मुलाला विचारलं तुला इंजेक्शन बाहेरून आणायला सांगितलं का? तो म्हणला हो. तर मी त्यांना म्हणलं अहो एक दिवस थांबा, नका असं करू व्हिडिओ, आपल्याला उद्या मिळणार आहे. पण त्यांनी नाही मॅडम असं कसं म्हणे, हे 8 दिवसापासून तुमचं बाहेरून आणणं हे चुकीचं आहे. म्हणून त्यांनी तो व्हिडिओ केला. आणि म्हणजे पुढचं तर तुम्हाला माहिती आहे काय झालं ते.
नाही, म्हणजे 2-3 गोष्टी मला कळाल्या की एक तर तुम्ही त्या दिवशी होता, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही 500 मागितले तर तुम्हाला 100 मिळालं.
होते. 100 दिलेत, हो.
तर याचं काय कारण सांगितलं त्या विभागाने, डिपार्टमेंटनं, असं का केलं असेल त्यांनी?
त्यांचं म्हणणं आहे की सध्या जे इंजेक्शन TT shortage आहे आणि जे काही आलेले आहेत ते आरोग्य कोटी, सगळीकडे आरोग्य कोटी आहेत ना, अख्ख्या आपल्या 60 दवाखाने आहेत आपल्याकडे आणि 20 प्रसूतीगृह आहेत अख्ख्या महानगरपालिकेमध्ये. आता 60चे 100 झालेत आरोग्यवर्धिनी केंद्र झाल्यामुळे, तर सगळ्यांनाच द्यायला लागणार आहे. मग TT shortage होऊ शकतोय, त्यामुळे आता आम्ही नाही देऊ शकत, थोडे दिवस तुम्ही बाहेरनं सांगा पेशंटला.
दुसरा माझा मुद्दा हा आहे की तुमच्या दवाखान्याचे सुद्धा काही फंड्स असतात, त्यामध्ये ते सुद्धा कमी पडत होते हे कव्हर करण्यासाठी.
हो. करेक्ट, कारण तहसीलमात मी सांगितलं ना तुम्हाला, तहसीलमात फक्त 2000 शिल्लक होती, ती पण आहे तुम्हाला पाहिजे असेल तर मी दाखवते.
नाही नाही, मला जे गरजेचे आम्हाला जे गरजेचे आहे ना ते शेअर करा आम्हाला, कारण का आम्ही पुराव्याशिवाय बोलत नाही.
नाही, नाही, म्हणजे मी सांगते, हां. बरोबर.
मग म्हणजे तुम्हाला काय कारण दाखवा नोटीस किंवा असं काही महानगरपालिकेतर्फे आलं का आता?
हो आलं ना, म्हणजे आता ही आमची काही चुकी नव्हती तरी दिघे सरांनी असं सांगितलंय की सुतारच्या प्रमुखांनीच मागणी केलेली नाहीये आणि त्यांच्यामुळे त्यांनाच कारणे दाखवा नोटीस, असं आम्हालाच उलट आलेलं आहे.
दिघे साहेबांचं. बरं, पण तुम्ही त्याच्यावर काही उत्तर दिलंय का मॅडम?
त्यांनी उत्तर म्हणजे मी नव्हते, मी रजेवर होते, पण दुसरे माझे जे पर्यायी डॉक्टर होते त्यांनी तसंच लिहून दिलंय की आम्हाला जे डोसेस आले होते ते 500 पैकी 100 आले होते, 100 पैकी 50 शिल्लक आहे, तर आम्हाला असं सांगण्यात आलं की हे 50 आरोग्य कोटीच्या लोकांसाठी वापरा, म्हणून आम्ही जनरल पेशंटला बाहेरून आणलं सांगितलं.
मग नागरिकांना दिशाभूल होते ना, मग अशांना दिशाभूल होऊ शकते. अर्थात आम्ही ते ते टाकणार, आम्ही दिघे सरांना असं विचारणार, मी त्यांची असं बाईट घेऊन आलेलो आहे. आणखीन एक मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की इकडच्या ज्या वॉर्डच्या मेडिकल ऑफिसर्स आहेत, या डॉक्टर अंजली टिळेकर मॅडम, तर त्यांच्या अंडर हा विभाग सुद्धा येतोय, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे.
बरोबर.
तर त्यांच्या व्हिजिट्स ची फ्रिक्वेन्सी काय असते साधारणतः?
येतच साधारणतः त्या महिन्यातून एक 3-4 चक्र तर असतात त्यांच्या.
महिन्यातून साधारणतः 3-4 चक्र येतात.
हो.
बरं, त्यांच्या चक्र असल्यावर ते त्यांनी चक्कर मारली याच्यासाठी गमनागमन किंवा त्यांची सही असते का?
आता तुम्हाला दाखवलं मी त्या दिवशी की आधी त्या साईन करायच्या, पण नाही झालेली साईन.
हां, त्या दिवशी मला फक्त एकच दिली, नीना बोराडे मॅडमची फक्त दिसली मला, पण ह्यांची सहीच दिसत नाही आहे.
हो. हो आहे, त्याच्यानंतर नाही झालेली त्यांची साईन. हो, झालेली नाही आहे.
मग तशी तुमच्याकडे व्यवस्था नाही आहे का म्हणजे?
आहे आमच्याकडे व्हिजिट बुक आहे, पण त्यांनी का सही केली नाही आता?
अच्छा, त्यांनी सही केली नाही म्हणजे त्यात तुमची काही हे नाही.
करायला पाहिजे होती त्यांनी. आमच्याकडे आहे व्हिजिट बुक, मी तुम्हाला दाखवलं त्या दिवशी, पण त्यांची सही झालेली नाही आता.
हां, बरं बरं
ते कारण मी नाही सांगू शकत का झालेलं नाही, पण करायला पाहिजे त्यांनी सही, व्हिजिट केली तर.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.